जर तुम्ही उत्क्रांतीच्या प्रक्रियेकडे पाहिलं तर cerebral cortex ही अगदी अलीकडची घटना आहे. तुमच्या मेंदूचा एक विशिष्ट भाग आहे ज्याला reptilian brain म्हणतात. हा तुमच्यावर वर्चस्व गाजवतो. तुम्ही सेरेब्रल कॉर्टेक्सला जाणीवपूर्वक सक्रिय केलं नाही तर reptilian brain सगळ्यावर ताबा घेतो आणि सर्व काही नकळतपणे घडतं, कारण तिथं जीवनाच्या उपजीविकेचा लाखो वर्षांचा अनुभव आहे जो तुम्ही टाकून देऊ शकत नाही. हा cerebral cortex आणि विस्तारित होण्याची ओढ अगदी अलीकडची घटना आहे. तुम्ही रोज त्याचं संगोपन करून जोपासून ते वाढवलं नाही तर सरपटणाऱ्या प्राण्यासारखं जीवन घालवाल. कोणीतरी म्हटलंय, मन हे पॅराशूटसारखं आहे, ते उघडलं तरच काम करतं, उघडलं नाही तर ती एक आपत्ती ठरते. मनाचे दरवाजे उघडण्यासाठी विस्ताराची मूलभूत साधनं तुम्हाला दिली गेली आहेत. ही साधनं वापरल्यावरच काम करतात.
हॅलो.
तुम्हाला ती वापरावी लागतील. दिवस रात्र ते वापरायला शिका. मग तुम्ही पाहाल की त्यामुळे सर्व काही उलगडलं जातं.